नमस्कार सर्वांना, Cook with Asawari चॅनलमध्ये तुमचं खूप खूप स्वागत. माझ्या बाजूला अशी सुंदर अळूची पानं बघून तुम्हाला अंदाजच आला असेल की आज आपण बनवणार आहोत अळूवडी. एकदम चविष्ट आणि बनवायला अतिशय सोपी अशी अळूवडीची पद्धत मी तुम्हाला सांगणार आहे. ह्याची अळूची पानं तुम्ही बघू शकता, ही अळूवडीची पानं आहेत. ह्याची बॉर्डर तुम्ही बघाल तर ह्याची बॉर्डर अशी ब्लॅक असते आणि हे पानं डार्क असतात. अळूच्या भाजीच्या पानांपेक्षा ही पानं डार्क असतात. अशी मी दोन जुडी घेतली आहे, त्यामुळे आपले दोन रोल होणार आहेत. आता बाकीचं साहित्य बघूया. आणि बाकी साहित्यामध्ये मी घेतलंय बेसन, घरगुती लाल मसाला, गरम मसाला, पांढरे तीळ, आलं लसूणची पेस्ट. ह्याच्यात मी एक इंच आलं आणि दहा ते बारा लसूण पाकळ्या घेतल्या. आणि ही कोकमची पेस्ट, ह्याच्यात मी दहा कोकम पाच मिनिटं पाण्यात भिजत ठेवलेले आणि नंतर हे मिक्सरला वाटून घेतले. धणे पावडर, हिंग आणि तांदळाचं पीठ. तर चला फटाफट सुरू करूया.
आता आपण अळूवडीची पानं साफ करून घेऊया. आपल्याला अळूवडीच्या पानाच्या शेरी काढायच्या आहेत, तो आपण देठापासून सुरू करूया. ह्या जाड जाड शेरी असतात त्या आपल्याला काढाव्या लागतील, नाहीतर आपलं पीठ व्यवस्थित बसणार नाही. आणि पण एकदम हळुवारपणे काढायचं, आपलं पान फाटलं पण नाही पाहिजे. त्यामुळे हे मधलं मोठं देठापासून मी शेरी काढली आहे आणि साईडला पण जाड शेरी असतील तर त्या काढून घ्यायच्या. माझी पानं एवढी मोठी नाही, जेव्हा खूप मोठी पानं असतात तेव्हा शेरी खूप मोठ्या मोठ्या असतात, तर त्या आपल्याला काढून घ्यायच्या. असं प्रत्येक पानाचं देठापासून मी शेरी काढते आणि साईडच्या शेरी काढते. आणि आता आपल्याला पान प्लेन पण करून घ्यायचं आहे, तर मी लाटणीच्या साहाय्याने पान प्लेन करते, जेणेकरून त्याच्या शेऱ्या आहेत ज्या को थोड्या बारीक बारीक शेऱ्यामध्ये पण आहेत त्या आपण सुरीने नाही काढू शकत, त्या वरती नाही आल्यात, सो ते आपण लाटण्याने दाबून घ्यायच्या. म्हणजे आपल्याला सगळी पानं प्लेन करून घ्यायची आहेत, जेणेकरून आपलं पीठ व्यवस्थित बसेल. असे मी आता दोन जोडी म्हणजे मी दहा पानांच्या अशा शेऱ्या काढून घेतल्यात. पहिला मी पा पानं स्वच्छ धुवून घेतली आहेत आणि पुसून घेतली आहेत. पानं सुकवल्यावर तुम्हाला शेऱ्या काढायच्या आहेत. आता मी अजून एका पानाची तुम्हाला शेरी काढून दाखवते.
शेरा हळुवारपणेच काढा, पान फाटलं नाही पाहिजे आपलं. आता असे सगळे पानं माझी साफ करून झाली आहेत. आता आपण अळूवडीसाठी लागणारं बॅटर बनवूया. त्याच्यासाठी मी बेसन घेते. आता तुमचे जितके रोल तितकं तुम्हाला बेसन घ्यावं लागेल. आता मी दोन रोलसाठी आठ ते दहा टेबलस्पून बेसन घेते. बेसन आपल्याला खूप लागतं. आणि हाफ बाउल तांदळाचं पीठ, दोन टीस्पून घरगुती लाल मसाला, एक टीस्पून गरम मसाला, एक टीस्पून धणे पावडर, ओवा ह्याच्यात क्रश करून घालते. ओवा आणि चणापिठाचं कॉम्बिनेशन खूप चांगलं लागतं आणि पोटासाठी पण ते चांगलं असतं. हिंग घातलं आणि आता दोन टेबलस्पून आलं लसूण पेस्ट घालते. तीळ घालायचे, तीळ भरपूर घालायचे, दिसायला पण सुंदर होत होते अळूवडी आपली आणि चवीलाही सुंदर लागते. आणि चवीनुसार मीठ. आता हे सर्व मिश्रण आपल्याला एकजीव करून घ्यायचे सुकं असतानाच. आणि आता मी त्याच्यात कोकमची पेस्ट घालते. कोकम मी पहिला दहा मिनिटं पाण्यात भिजवत ठेवले होते आणि नंतर पाण्यासकटच ते मिक्सरला लावले. आता बॅटरमध्ये थोडं थोडं पाणी घालून आपल्याला एकजीव करायचं आहे. आपल्याला बॅटर एकदम पातळ पण नाही करायचं आहे आणि एकदम जाड पण नाही करायचं आहे, मीडियम करायचं आहे, जेणेकरून ते पानांना व्यवस्थित बसेल आणि पानापासून निघणार नाही. हे आपलं अगदी व्यवस्थित कन्सिस्टन्सीचं बॅटर रेडी झालं आहे. तुम्ही बघू शकता, ना एकदम पातळ आहे ना एकदम जाड आहे. आता मी ओटा स्वच्छ धुवून आणि पुसून घेतलाय. तर आता आपण अळूवडीच्या पानांवर पीठ लावायला सुरुवात करूया. तर पानाची पहिला आपल्याला उलटी बाजू घ्यायची आहे, सरळ बाजू खाली ओट्यावर येईल आणि उलटी बाजू तुमच्याकडे येईल. आणि पूर्ण पानाला आपलं बॅटर लावून घ्यायचं आहे पिठाचं. पूर्ण पानाला लावायचं आहे आणि एकदम जाड पण नाही लावायचं आहे आणि एकदम पातळ पण नाही लावायचं आहे, व्यवस्थित लावायचं आहे. आपल्याला दुसरं पान ह्याच्यावर चिकटवायचं आहे, पण पूर्ण तंतोतंत पान भरून हे बॅटर लावा, खूप छान होते अळूवडी तुमची.
आता ह्याच्यावर मी दुसरं पान घेणार आहे आणि लक्षात ठेवा की बॉटमला तुम्हाला मोठंच पान घ्यायचं आहे. असं पान घ्यायचं आहे की ज्याला एक पण भोक नसेल, असं एकदम जे व्यवस्थित पान असेल ना ते तुम्हाला बॉटमला घ्यायचं आहे. कारण जेव्हा तुम्ही रोल बनवत येतात ना तर मोठं पान असेल ना तर तुमचा रोल जो असतो तो एकदम व्यवस्थित बसतो. बाकी मध्ये तुम्ही जर तुमचं पान शी शेरी काढताना समज फाटलं वगैरे असेल तर ते तुम्ही मध्ये घालू शकता, पण जे बॉटमचं पान असेल ते तुम्हाला चांगलं व्यवस्थित आणि मोठंच घालायचं आहे. आणि आता सगळीकडे मी मस्त असं पीठ लावून घेते आणि ते पिठामुळेच एक पान दुसऱ्या पानावर व्यवस्थित चिकटलं जाणार आहे. तो पीठ लावून झाल्यावर थोडं आपल्याला पानं प्रेस करायचं आहे. तर असं एका रोलमध्ये माझी पाच पानं आलेली, तर पाच पानं मी इथे बसवते. आता बघू शकता मी पानं कशी फोल्ड करते, हे तुम्हाला व्यवस्थित करायचं आहे फोल्ड. आणि पानं वरच्या साईडचे पहिल्या दोन कॉर्नर्स मी आत घेतले आणि त्याच्यावरही बेसन लावलं आणि आता मी त्याला साईडने फोल्ड फोल्ड करते आणि त्याच्यावर पण मी बेसन लावणार आहे. बेसन भरपूर लागतं आपल्याला, त्यामुळे आधीच चणापीठ घेताना व्यवस्थित घ्या की आपल्याला किती रोल बनवायचे त्याच्या अंदाजाने, पण बेसन भरपूर लागतं ह्या अळूवडीला आणि अळूवडी तुमची उत्कृष्ट होते. आता आपल्याला खालून तो रोल करत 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 यायचं आहे आणि घट्ट रोल करायचा आहे. हात घट्ट पकडायचा आहे, रोल पण असा दाबून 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 आपल्याला घट्ट रोल करायचा आहे, जेणेकरून आपला रोल सुटला नाही गेला पाहिजे. हे बघा माझा रोल रेडी आहे आणि आता त्याला वरून पण मी आपलं बॅटर लावणार आहे, वरून आणि खालून. खाताना खूप जेव्हा आपण ह्याला फ्राय करू मस्त लागतं हे. आणि हे व्यवस्थित मी चिकटवून घेणार आहे. तर अशा प्रकारे मी दोन रोल बनवणार आहे. हे पाच पानाचा एक रोल झाला आहे, अजून एक पाच पानाचा, दोन रोल आपले रेडी आहेत. मी धाग्याने बांधले आहेत जेणेकरून जेव्हा आपण त्याला वाफवू तेव्हा ते सुटणार नाहीत. तुम्हाला बांधायचं तर बांधा, नाही बांधलं तरी पण चालेल. बेसनने ते आपण ऑलरेडी चिकटवलं आहे, मी अजून सेफर साईडसाठी त्याला धाग्याने बांधलं आहे. आता मी एका मोठ्या कढईत पाणी बॉईल करायला ठेवलं आहे. पाणी बॉईल झाल्यावर त्याच्यावर मी एक चाळणी ठेवली आणि चाळणीच्या बेसला पण मी ऑइल लावते. तसंच आपल्या रोलला पण मी वरून ऑइल लावणार आहे, जेणेकरून आपले रोल जेव्हा बॉईल हे होतील, वाफून होतील तेव्हा ते चिकटणार नाहीत चाळ चाळणीला. सो मी रोलला पण ऑइल लावते. आता हे आपल्याला पंधरा ते वीस मिनटं वाफवून घ्यायचे आहेत, त्यामुळे झाकण ठेवून आपण वाफवून घेऊया.
वीस मिनिटांनी मी झाकण काढते आहे. आता आपण ह्याच्यात एक सुरी घालून बघूया. जर सुरी व्यवस्थित बाहेर आली, काही चिकटलं नाही त्याला, तर समजायचं आपले रोल रेडी आहेत. हे बघा, माझी सुरी क्लीन आहे, याचा अर्थ आपला रोल रेडी आहे. मी गॅस बंद करते आणि आता हे रोल थंड व्हायला ठेवते.
आता आपण ह्याला थंड व्हायला ठेवूया.
रोल आपण थंड व्हायला ठेवूया.
आपला.
धागा काढून घ्यायचा आहे. हे बघा, रोल थंड झाल्यावर आपण आता त्याला कट करून घेऊया. तुम्हाला हवे म्हणजे मोस्टली मीडियम कन्सिस्टन्सीच ठेवा, फ्राय करायला व्यवस्थित होतात. एकदम पण पातळ कापू नका अळूवडी. थंड झाल्यावर अळूवडी कापून घेतली आहे सुरीने. आता आपण त्याला शॅलो फ्राय करूया. साईडने पण थोडं मी तेल सोडते. पाच मिनिटांनी मी पलटवलेत. असे व्यवस्थित दोन्ही बाजूंनी खरपूस अळूवडी आपल्याला भाजून घ्यायची आहे. एक सात ते आठ मिनटं झाले आहेत. मी मीडियम गॅसवर मीडियम फ्लेमवर अळूवडी व्यवस्थित भाजून घेतली आहे आणि आता आपली अळूवडी रेडी टू सर्व आहे. तुम्ही बघू शकता, खूप सुंदर अळूवडी आपली झाली. आता एक रोल मी तुम्हाला शॅलो फ्राय करून दाखवला आणि आता दुसरा रोल मी तुम्हाला डीप फ्राय करून दाखवते, कारण कोणाला शॅलो फ्राय आवडतं तर कोणाला डीप फ्राय आवडतं, पण दोन्ही प्रकारे केले तरी आपली अळूवडीची चव उत्कृष्टच लागणार आहे, कारण आपली फार सुंदर अळूची पानं आहेत आणि आपलं बॅटर पण खूप सुंदर झालं आहे. सो कोणतीही पद्धत करा, तुमची चॉईस आहे, पण जरूर करा. बनवायला अतिशय सोपी आहे. श्रावण महिना आहे, अळूची पानं इझिली अवेलेबल आहेत मार्केटमध्ये. सो अळूवडी ह्या श्रावण महिन्यात जरूर करा. आणि तुम्हाला माझी ही रेसिपी आवडली तर प्लीज माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब जरूर करा. आणि हो, बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून माझ्या नवीन नवीन रेसिपीज तुमच्यापर्यंत पोहोचतील. So thank you for watching my channel.
नेहमी आनंदी राहा आणि सर्वात महत्त्वाचं खात राहा. Bye bye.